साहेब, आपल्या दिंडोरी तालुक्याला, दिंडोरी पेठला आता मंत्रिपदाचा संधी मिळाली, काय भावना आहे, काय सांगाल आपण?
दिंडोरी मतदारसंघाला आत्ता मंत्रिपद मिळालं म्हणजे हे पहिलं मंत्रिपद मिळालंय का? जेव्हापासून ही व्यवस्था सुरू झाली असेल तेव्हापासून नाशिक जिल्ह्यात अनेक ठिकाणी मंत्रिपद मिळालीत, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्या रूपानं जे आपल्या मतदारसंघाला मंत्रिपदाचा दर्जा मिळाला आणि तेही कॅबिनेट. आता कॅबिनेट मंत्री म्हणला तर अपेक्षा ह्या मी बघितल्यात. मी आमदार असतानाच्या अपेक्षा, मी उपाध्यक्ष असतानाच्या अपेक्षा, पुन्हा मी अध्यक्ष झाल्याच्या अपेक्षा ह्या वाढतच जातात आणि त्या जनतेचा रास्त त्याच्यात तो अधिकार आहे आणि त्या पद्धतीने त्या पूर्ण करण्यासाठी युवकांचे प्रश्न असतील, आपल्या इथल्या शेतीचे पाण्याचे प्रश्न असतील, पाण्याची वाढ करण्याचे प्रश्न असतील, शेतीच्या संदर्भातले जे काही दळणवळणाचे प्रश्न असतील किंवा आपले एक्सपोर्ट इम्पोर्टचे प्रश्न असतील, का कांदा, द्राक्ष, टमाटा ह्याविषयी नेहमी ज्या काही अडचणी येतात त्या बाबतीत सातत्यानं पाठीमागे पाठपुरावा करत आलो, परंतु तेव्हा शासनाला सांगायचो. आता शासनात मी स्वतः असल्यामुळे आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी सिनियर लोकांच्या बरोबरीनं केंद्र स्तरावरचे पाठपुरावे करून ते प्रश्न मार्गी लावू.
साहेब, आपल्या दिंडोरीसाठी आता मंत्री झालेले, नवीन काय प्रकल्प आणणार आहे, काही विकास कामं कोणती मोठी होणार आहे?
विकास कामं आपल्या इथले माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं काम आपलं आहे ते पाण्याचे साठे वाढवणं. कारण दिंडोरीला खूप लोक डाएट करतात, तब्येती कमी करतात, म्हणजे रक्त स्वतः निर्माण करतात, पण पाणी निर्माण करायला आपण सगळ्यांनी एकत्र आलो तरच पाणी निर्माण करू शकतो आणि तरच तो विकास खरा साधला जाईल, त्या दृष्टीने प्रयत्न करत. दुसरं मग आहेत काही मेडिकल कॉलेज एखादी शाखा करणं किंवा कृषी संशोधन, आपला मतदारसंघ म्हणा किंवा जिल्हा म्हणा, शेतीसाठीच ज्या निगडीत बाबी असतील त्याच्या संदर्भातलं काम करण्याचा प्रयत्न राहील.
आज मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. जर आदिवासी विकास मंत्रिपद मिळालं तर काय आपल्याला वाटतं याविषयी?
मला प्रत्येक माणूस म्हणतो तुम्हाला हे पद मिळाल्यावर काय, माझं मत त्या कॅबिनेटमध्ये गेल्यानंतर असा कुठल्या एखाद्या डिपार्टमेंटचा विषय असतो असं नाही. कारण मी आदिवासी विकास मंत्री झालो तर आदिवासी विभागाचा मला काम करायला संधी मिळेल असं काही नाही. काम करायचं असेल तर सगळ्या ठिकाणी आम्ही सगळेजण जे मंत्री राहू त्यांनी हातात हात घालून प्रत्येकाचा मतदारसंघ म्हणजे महाराष्ट्र हा मतदारसंघ, महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना जे गरजेचं असेल ते करण्यासाठी डिपार्टमेंट MECBचा असेल काय, MECB असेल तर पाणी लागतं, पाणी असेल तर शेती वाढीसाठी रस्ते लागतात. ह्या सगळ्या एकमेकाशी लागेबांधे असलेल्या बाबी आहेत. त्याच्यामुळं डिपार्टमेंट कोणतं मिळेल याच्यापेक्षा काम करायला संधी मिळेल. कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये काम करायला संधी मिळते.
हा साहेब, आपण गेल्या अनेक दिवसापासून आता इकडेच आहात. दिंडोरीचे लोक तिकडे विचारताय की साहेब कुठे आहे? म्हणजे तुमची त्यांना भेट होते, तर या आमच्या माध्यमातून जनतेला काय संदेश द्याल?
जनतेला मी एकच सांगेल का मला आत्तापर्यंत जनतेनं शेवटपर्यंत मी काम काय केलं ह्याच्यापेक्षा माझ्यावर हक्काची नाराजी एकच असायची का तुम्ही आम्हाला भेटत नाही. पण शेवटी ज्या वेळेला वेळ येते प्रतिनिधित्व करण्यासाठी जे पाठिंबा लागतो, जे सहकार्य लागतं, ते निश्चित मंडळी देत आली. या आताच्या ह्या महिना दीड महिन्याच्या पिरियडमध्ये मी खरंच अजून घरी सुद्धा गेलो नाही. भागातला किंवा मतदारसंघातला विषय आपण बाजूला ठेवला तर घरी सुद्धा नाही गेलेलो. आणि मग ती एक अधिकारवाणीचा हक्काचं मागणं असतं, जनतेचं अपेक्षा असते का आम्हाला भेटला पाहिजे. एक वेळ काही दिलं नाही दिलं तरी चालू शकतं, पण न देणं हे बरोबर नाही. ज्या भावनेनं, ज्या अपेक्षेनं आपण त्या ठिकाणी येतो किंवा आपण मंडळी पाठवता, मतदार बांधव पाठवतात, माझी मतदार बांधवांना विनंती राहील की अजूनही मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला आहे, पण खाते वाटप आणि अधिवेशन आहे. या अधिवेशनच्या अजूनही शनिवारपर्यंत अधिवेशन आहे. रविवार सोमवार मी आपल्या गावाकडे येणार आहे. आल्यानंतर प्रत्येकाला भेटलं पाहिजे, प्रत्येक गावालाही गेलं पाहिजे, ते सुद्धा करू. पण गेल्या गेल्या लगेचच आता नवीन सरकार ज्या वेळेला असेल त्यावेळेला काही तत्काळ काही बैठका मुंबईमध्ये सुद्धा होतील. तर 2-3 दिवस मी आपल्या मतदारसंघात आपल्या गावाकडे थांबून आणि प्रमुख ठिकाणी सगळ्यांना बोलवून आणि एक सदिच्छा भेट घेऊन पेठमध्ये असेल किंवा दिंडोरीत असेल, सुरगाण्याच्या बाजूने असेल, सगळ्या ठिकाणी. कारण तसं काही बाब आता मतदारसंघ हा विषय आहेच आहे, पण राज्य अपेक्षा करतं का बाबा एक सर्वसामान्य माणसाला या महायुतीच्या सरकारनं न्याय दिलाय तर त्याची परतफेड करण्याच्या दृष्टीनं मला महाराष्ट्र सुद्धा डोळ्यासमोर आपल्या भेटीनंतर ठेवावा लागेल.